महायुतीच्या वतीने राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात दिनांक 14 जानेवारी रोजी बंधन लॉन्स अहमदनगर येथे सकाळी 11 वाजता महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याची पूर्वतयारी करण्यासाठी महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील सर्व घटक पक्षांची पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीला खासदार सुजयदादा विखे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, नगर शहराचे अध्यक्ष अभय आगरकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबू शेठ टायरवाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत गायकवाड, RPIचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्यासह सर्व तालुक्याचे अध्यक्ष, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.